नमस्कार, मी गायत्री, ABS news मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. मुंबई लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2 महिन्यांचे पैसे महापालिका निवडणुकीच्या आदल्या दिवशी म्हणजेच 14 जानेवारीला बँक खात्यात जमा केले जाणार असल्याचे काँग्रेसच्या दाव्याची दखल घेत राज्य निवडणूक आयोगाने राज्याच्या मुख्य सचिवांना सोमवारी सकाळी 11 वाजेपर्यंत याबाबतची वस्तुस्थिती काय ते स्पष्ट करण्याचे आदेश दिले आहेत. प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस ॲडव्होकेट संदेश कोडविलकर यांनी आयोगाला शनिवारी एक पत्र देऊन दावा केला होता की डिसेंबर 2025 आणि जानेवारी 2026 असे 2 महिन्यांचे 3000 रुपये हे लाडक्या बहिणींच्या खात्यात राज्य सरकार 14 जानेवारीला म्हणजेच मतदानाच्या आदल्या दिवशी टाकणार आहे. हा आचारसंहितेचा भंग आहे. महिलांना हे एक प्रकारे मतदानासाठीचे प्रलोभन आहे. तेव्हा आयोगाने सरकारला तसे करण्यापासून रोखावे. ABS news Marathi.